महेश मांजरेकर, सयाजी शिंदे, भरत जाधव हे मराठीतले आघाडीचे अभिनेते प्रथमच सतनागत या चित्रपटातून एकत्र आले आहेत.
आम्ही काय बी नाही केलं साहेब. आम्ही गरीब असलो तरी असलं काम नाही करणार साहेब.
मी अशी बातमी लिहिणार आहे, सगळ्याची तोंडच बंद होतील.
ही बातमी बाहेर गेलीच कशी?
मांजर किती डोळे झाकून दूध पित असलं ना तर कुठं ना कुठं दूध लीक होतच ना, कळतच ना सगळ्यांना.
त्या शिंदेला सांग या छापखाना सकट जिवंत जाळीन त्या भाडखावला.
साहेब, तुम्ही पत्रकाराला धमकी देताय.
नुसती धमकी नाही, मारलं काय करशील?
मला काय करायचं आहे ते मी केलंय अस्वले. आता तू बघ तुला काय करता येतं का.
मी तुम्हाला वचन देतो, आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा होईल.
मला न्याव नाही पाहिजे, काम पाहिजे, काहीतरी काम द्या की.
काळ 1992, महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुका आणि त्या तालुक्यातील केरले गावातील नामी लोहाराच्या बायकोची ही कथा. नामी दिसायला सुंदर, सहज नजरेत भरणारी, त्यामुळे संपूर्ण गावाची नजर तिच्यावर खिळलेली. नामीला दोन मुले, एक 6 वर्षांची मुलगी तर एक 1.5 वर्षाचा मुलगा. नामीचा नवरा व्यवसायाने लोहार, पण त्याने लोहार काम सोडलेलं. दारूच्या गुत्त्यावर, मटक्याच्या अड्ड्यावर नामीचा नवरा वेळ वाया घालवतो. घर चालवायला नामी लोकांकडे घरकाम करू लागते. कष्ट करावे लागतात तेव्हा कुठे घरात चूल पेटते.
बॉलिवूड ब्रेकिंगमध्ये आपलं स्वागत आहे. सर, हा चित्रपट म्हणजे तुमच्या विचारात डोक्यात कसं काय आला की आपण हा पिक्चर म्हणजे बनवू शकतो, पडद्यावर आणू शकतो, लोकांपर्यंत पोहोचवू शकतो?
नाही, चित्रपटाची जसं सांगितल्याप्रमाणे चित्रपटाची कादंबरी मी जी वाचली ती गेली 12-13 वर्षापूर्वी वाचली होती आणि त्यावेळी मी नवीन होतो क्षेत्रात आणि भयंकर भावली होती मला. तर त्यामुळे त्या वेळापासून माझ्या डोक्यात असताना मी म्हटलं चला याच्यावर तर पिक्चर त्यावेळी होऊ नाही शकला, तो 12 वर्षांनी ही संधी आली. तर या प्रोसेसमध्ये याच्यात पुष्कळ मेहनत करायला लागली. बेसिकली ॲक्टर्स, जशी एक मुलगी शोधायची होती, ती नामी कॅरेक्टर आहे ती तशी दिसणारी मुलगी शोधणं, त्यानंतर इतर कॅरेक्टर्स आहेत, त्याचे लोकेशन आहे की त्या कादंबरीचे लोकेशन लिहिलेले आहे, म्हणजे ते स्थळ जिथे शूटिंग करायचं ते तिकडे एक नदी किनारा, तिकडे झोपडे असं शोधणं. पूर्ण कोल्हापूरला आम्ही 3-4 वेळा गेलो, शोधत राहिलो. त्यावेळी मोबाईल नव्हता, नुसते टेलिफोन असायचे आणि त्यावेळी गाड्या पण आता ज्या गाड्या आहेत त्या नव्हत्या. त्यामुळे एक वातावरण निर्मितीचा एक भाग होता. एक जी बातमी असते त्या बातमीने एका स्त्रीच्या आयुष्यात किती घडामोडी होतात आणि तिच्या आयुष्याचं कशी वातावत होते. आणि हे म्हणजे हे फार काय रडवणारी अशी फिल्म नाही, त्यातून बोध घेण्यासारखं आहे, त्यातून एक विचार मांडलाय, तो विचार आणि आजची जी स्थिती आहे ओव्हरऑल, आजच्या समाजात जे चाललंय, करंट टॉपिक चाललंय, त्याच्यावर ही फिल्म आहे. एक ज्वलंत विषयावर आम्ही हा चित्रपट केलाय, तो तुम्हाला तुमच्या विचाराला नक्कीच चालना देईल.
देविशा फिल्म प्रस्तुत सतनागत या चित्रपटातून पाखी हेगडे ही प्रादेशिक चित्रपटातील अभिनेत्री प्रथमच नामीच्या भूमिकेत या चित्रपटातून झळकणार आहे.
बेसिकली मी कर्नाटकची आहे आणि त्यामुळे बॉर्न अँड ब्रॉटअप महाराष्ट्रामध्ये आहे आणि working in Bhojpuri industry was a coincidence. सगळ्यात पहिल्यांदा मी टेलिव्हिजन शो केला, मैं बनूंगी मिस इंडिया, DD 1वर आणि तो शो खूप हिट राहिला, त्यामुळे मला त्याच्यामध्ये ऑफर मिळाली. आणि पहिल्या मूवीमध्येच बेसिकली तो सरस्वती चंद्रच्या लाईन्सवरती होता, म्हणून मी तो चित्रपट केला, कारण नूतनजींचा परफॉर्मन्स मला खूप आवडायचा आणि सिमिलर सब्जेक्ट होता. त्या सब्जेक्टसाठी मला क्रिटिक्स अवॉर्ड भेटला आणि त्यानंतर मग there was no looking back for Bhojpuri industry. Me female oriented subjects, strong subjects, जे महिला आरक्षण वरती होते. दीपक सावंतजींची महिला आरक्षणवरती एक पिक्चर होती, ज्याच्यामध्ये अमितजी, जयाजी आणि गुलशन ग्रोवरजींबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. आणि नेहमीच मनामध्ये एक प्रबळ इच्छा राहिली, कारण माझं लहानपण मुंबईत झालं आहे, माझा जन्मसुद्धा मुंबईत झालेला आहे आणि शिकले मी मराठी मीडियममधून. तेव्हा मनात एक प्रबळ इच्छा राहिली की मराठी साहित्यिक फिल्म करायला भेटावी आणि कधी संधी मिळाली तर मी जरूर काम करीन. आणि ती संधी, माझी इच्छा एवढी प्रबळ होती की ती संधी मला मिळाली. राजू पारसेकर सरांनी मला अप्रोच केलं या फिल्मसाठी सतनागत. आणि राजन खान सरांची ही एक नॉवेल आहे जी खूप फेमस आहे आणि सगळ्यांनीच वाचलेली आहे. सरांनी मला नॉवेल दिली, मी वाचली, मला खूप आवडली नॉवेल. त्यानंतर कळालं की त्या सेटअपमध्ये स्ट्रॉंग ॲक्टर्स आहेत प्रत्येक कॅरेक्टरमध्ये. Mahesh Manjrekar sir, Sayaji sir, Bharat Jadhavji, Kuldeep sir. I mean, मला फर्स्ट मूवी करण्यासाठी ह्यापेक्षा चांगली संधी भेटली नसती. Music is sung by Shankar Mahadevan, lyrics लिहिले आहेत नितीन तेंडुलकर सरांनी. त्यामुळे प्रत्येक गोष्ट या फिल्मची एवढी डिटेलिंग करून मग केलेली होती की 100% एक चांगला प्रोजेक्ट तयार होत होता हे दिसत होतं मला आणि मला ही संधी चुकवायची नव्हती. आणि माझ्यासाठी मराठी लँग्वेजमध्ये फिल्म करताना ह्यापेक्षा चांगला सब्जेक्ट मला भेटला नसता. I am very thankful, especially प्रोड्युसर्सनी हे करेज केलं की अशा सब्जेक्टवरती काम करावं. तर शंकर मिटकरीजींना, राजू सरांना मी स्पेशल thanks म्हणेन की मला हा प्रोजेक्ट त्यांनी दिला. आणि मी माझ्या दर्शकांकडनं हीच इच्छा करते की जरूर हा पिक्चर बघावा प्रत्येकाने. 13 सप्टेंबरला हा पिक्चर रिलीज होतो आहे आणि मला पुन्हा पुन्हा काम करण्याची संधी मिळावी, असेच सिनेमे मी करत राहू, ही संधी मिळावी हीच इच्छा व्यक्त करते. सगळेच कॉपरेटिव्ह होते, परंतु म्हणजे लँग्वेज माझ्यासाठी थोडासा प्रॉब्लेम हा होता की मला मराठी चांगलं बोलता येतं तरी कोल्हापुरी टोन जो होता तो थोडासा पकडायला त्रास होत होता. तर प्रत्येक वेळेला महेश मांजरेकर सर असू दे या सयाजी सर असू दे, सेटवरती उभे असताना मी ज्या लाईन्स बोलायची त्यांचं मॉनिटरिंग राजू पारसेकर सर तर करायचेच, पण त्याच्या अतिरिक्त महेश मांजरेकर सर पण त्यांचे इनपुट द्यायचे की असं केलं तर हे चांगलं होईल, असं बोललीस तर चांगलं वाटेल. And that was such a great help. I mean, Bharat सरांनी त्याच्या बोलण्यामध्ये कोल्हापुरीतून येतो, सयाजी सरांचं तर बोलणंच तसंच तसंच वाटतं. So it was very cooperative atmosphere. आणि करताना सुद्धा मतलब सेटवरती एवढी मजा यायची की काम पण चाललंय आणि सिरियस काम चाललंय आणि त्याच्यामध्ये ब्लॅक कॉमेडी सुद्धा चालली आहे. असं सिरियस सिरियस सिनेमा नाहीये. सिरियस म्हणजे एक घटना घडली आणि त्या घटनेचा कसा काय प्रत्येक जण फायदा उठवायला बघतोय, तर तिला एक ऑब्जेक्ट बनवून त्याच्यावरती ब्लॅक कॉमेडी केलेली आहे. So it's a very intelligent cinema, I guess. बालपण जसं जातं तिथे आपण आपलं मूळ मानतो. मी माझं वास्तविक बिलॉंगिंग नेटिव्ह प्लेस कर्नाटक असलं तरी मी जन्मले आहे इकडे, त्यामुळे माझा अंतरात्मा म्हणजे 10-15 दिवस इकडनं बाहेर गेलं की पुन्हा मन इकडेच खिचतं. It's basically so deep. आणि मराठी सिनेमा करण्याची संधी भेटली आणि असा सिनेमा, चांगला सिनेमा भेटला तर मी जरूर करीन. ऑलरेडी संधी एक भेटलेली आहे आणि मी सिनेमा केलेला आहे तो गुड्डू धनोवा सर, जे त्यांनी सनी देओलच्या बरोबर खूप काम केलेलं आहे, हिंदी सिनेमाचे डायरेक्टर आहेत आणि त्यांचं पहिलं पदार्पण होतं आहे गुलाबी सिनेमा म्हणून आहे. आणि त्याच्यामध्ये मी सचिन खेडेकर सरांच्या अपोजिट काम केलेलं आहे. तर मला म्हणजे पहिली दोन्ही फिल्म माझी स्ट्रॉंग सब्जेक्ट्स पण आहेत आणि मी टायटल रोल प्ले करते आहे त्याच्यामध्ये गुलाबी, एक मुंबई बिअर बार गर्ल, मुंबईमध्ये राहणारी मुलगी कशी ती सिच्युएशन्सना गो थ्रू करते आणि बारगल असताना काय गो थ्रू करावं लागतं आणि त्याच्या काय वेदना असतात ह्या पण पाहायला मिळतात. And at the same time खूप कॉमेडी सुद्धा आहे त्याच्यामध्ये. तर एक टशन आहे माझी आणि सचिन सरांची. ते आहेत इन्स्पेक्टर आणि ते म्हणतात की बार बंद करून दाखवणार आणि मी आहे बारगल, मी म्हणते मी याच्याकडनं पैसा नाही उडवला तर माझं नाव पण गुलाबी नाही.
हो हो मॅम, तुम्हाला आणि तुमच्या या सतनागताला आमच्या नेक्स्ट जनरेशनकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नेक्स्ट जनरेशनच्या सगळ्या ऑडियन्सना माझा सप्रेम नमस्कार आणि मी हीच विनंती करते, 13 सप्टेंबरला ही पिक्चर महाराष्ट्रामधल्या सगळ्या थिएटर्समध्ये रिलीज होत आहे. प्लीज प्लीज तुम्ही जाऊन पहा सिनेमा आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आम्हाला द्या. Thank you so much.